बरं शांता ऐक, आम्ही दोन दिवसासाठी बाहेर चाललोय. घरावर नीट लक्ष ठेव आणि घर सगळं स्वच्छ ठेव. हे घे घरची चावी.
होय मॅडम. आता या घराची मालकीण मी. जामेली एकदाची, वैताग आणला होता पार. तिच्या साड्या, लाल साडी, बाई ही तर लय भारी साडी आहे. एखादी साडी घेऊन गेली तरी तिला काय फरक पडणार आहे, तिच्याकडे हजारो साड्या पडल्या. तरी म्हटलं कुत्री एवढी गोरी कस काय झाली, या असल्या महागड्या महागड्या क्रीम लावते नाही का. आता मी पण लावणार आणि मी तिच्यापेक्षा जास्त गोरी दिसणार. पडले. आह. एवढं घरात पडले तरी मला कधी बोलली नाही डुक्कर तोंडाची. शांता घे एक घास, तू पण खा. कुत्री मेली. हा, अगं बाई आले तुम्ही. साहेब पाणी बिणी आणू काय?
नाही नाही, नको नको नको. शांता, खाल्लीस का नाही काही?
हा. नाही नाही साहेब, नाही खाल्लं काही.
का?
आता तुम्ही घरात नाही, कसं कुठं हात लावायचा.
तुझंच घर आहे की, काहीतरी करून खायचं की, काहीतरी येड्यासारखं. झाले का सगळे कामा?
हा झाले, आता निघते साहेब. येते साहेब.
हा, या या.
हा.
शांता थांब एक मिनिट, हे बघ.
एखादी साडी घेऊन गेली तरी तिला काय फरक पडणार आहे, तिच्याकडे हजारो साड्या पडल्या. तरी म्हटलं कुत्री एवढी गोरी कस काय झाली, या असल्या महागड्या महागड्या क्रीम लावते नाही का. आता मी पण लावणार आणि मी तिच्यापेक्षा जास्त गोरी दिसणार. पडले. कॅमेरा लावला मॅडम, तुम्ही मला सांगितलं नाही. मी तुमच्या साड्या आणि तुमचं ते मेकअपचं क्रीम आणून देते. ते काय झालं, माझ्या भावाच्या पोराचं लग्न होतं ना मॅडम, मला घालायला साडीच नव्हती मॅडम, त्याच्यामुळं मी आज आणणारच होते पण ना ते विसरले कसं काय माहित. मी उद्या आणते मॅडम, उद्या सगळं आणून देते.